नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शासनाच्या बऱ्याचशा काही योजना असतात, पण त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. शासनाच्या योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचाव्या व त्याचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा ह्या उद्देशाने शासन आपल्या दारी ह्या योजनेचे आयोजन करण्यात आले आहे. कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ह्या संकल्पनेअंतर्गत शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा ह्या उद्देशाने सर्वत्र शिबिर लावण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व कल्याण डोंबिवली महानगरपालिका ह्यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. युवा सेना सचिव कल्याण पूर्व चे मधुर उमेश म्हात्रे ह्यांच्या नियोजनाने प्रभाग क्रमांक 104, 103, 95 मार्फत खडेगोळवली येथे शासन आपल्या दारी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. खडेगोळवली नानासाहेब धर्माधिकारी उद्यानात आयोजित शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. शिबिर यशस्वीतेसाठी माजी उपमहापौर उमेश म्हात्रे, माजी नगरसेविका मेघा म्हात्रे, युवा सेना सचिव कल्याण पूर्वचे मधुर म्हात्रे, निलेश म्हात्रे, निलेश शर्मा, हर्षल लोखंडे, शाखा प्रमुख रितेश राजपूत, माजी नगरसेवक महादेव रायभोळे, रोहन सोनवणे, मुख्यमंत्री जनकल्याणचे हेमंत कांबळे, जयकिसन एल्गार आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
सर्वप्रथम तर मी सांगू इच्छितो की खडेगोळवली, विठ्ठलवाडी, नेहरू नगर, कैलासनगर हा एक वंचित राहिलेला भाग आहे. कोणत्याही शासनाच्या योजना इथल्या लोकांपर्यंत सहजपणे पोचल्या आत्तापर्यंत नाही आहे. परंतु जी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच आपल्या कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आज तुम्ही पाहू शकता शासनच लोकांच्या दारी पोचले. पण याचा अर्थच हे आहे की जे शासनाच्या योजना आहेत, जे केंद्र सरकारच्या योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना आहेत, महापालिकेच्या योजना आहेत, तहसीलदाराच्या योजना आहेत, त्या योजना थेटपणे सर्वसामान्य लोकांच्या दारी पोचल्या पाहिजे, ही मूळ संकल्पनाच अद्भुत आहे. यासाठी मी दोन्ही साहेबांचे खूप खूप धन्यवाद देतो. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही मिळून खूप वेगाने काम करत आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की 4 तारखेला खासदार साहेबांचा वाढदिवस आहे आणि 9 तारखेला मुख्यमंत्री साहेबांचा वाढदिवस आहे. हाच औचित्य साधून आज आम्ही हा कार्यक्रम राबवला आहे आणि तुम्ही पाहू शकता उद्दंड प्रतिसाद आहे. तळागाळातील लोक इथं पोहोचत आहेत. लोकांना याची जाणीव आहे की शासन आपल्यापर्यंत पोहोचलं आहे तर आपण पण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि मी सर्व अधिकारी, कर्मचारी, मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे प्रतिनिधी, आमचे सगळे कार्यकारी मित्र, सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम सक्सेसफुल केला. त्याचबरोबर आपण पाहू शकतात फक्त लोक इकडे येत नाही, आपण त्यांना पूर्णपणे माहिती देतो आहे. आणि इतकंच नव्हे तर या गोष्टींचं, प्रत्येक गोष्टीचं फॉलोअप घेतलं जाईल, जेणेकरून त्याचा लाभ, प्रत्येक योजनेचा लाभ हा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे याची आम्ही दक्षता घेऊ. इतकंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.